हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गणपती बाप्पांसाठी ड्रायफ्रूट्स मोदक बनवणार आहे. अगदी झटपट होतात आणि खूप पौष्टिकसुद्धा असतात, शिवाय भरपूर दिवस टिकतात. लहान मुलांना चॉकलेटऐवजी नक्कीच असा खाऊ खूप आवडेल. चला तर मग हे मोदक बनवायला सुरुवात करूयात. इथे मी स्वच्छ धुवून पुसून हे खजूर घेतलेले आहेत. मोठ्या आकाराचे खजूर आहेत, 10 ते 15 खजूर घेतलेले आहेत, साधारण एक मोठी वाटी. तुमच्याकडे जे खजूर असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. हे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, प्रत्येकी 15 ते 16 असतील. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. शक्यतो असा घरगुती किसच मोदकासाठी वापरायचा, चव छान येते. 7 ते 8 छोट्या आकाराच्या गुळवड्या घेतलेल्या आहेत. एकदम चांगल्या प्रतीचा नैसर्गिक गूळ घेतलेला आहे आणि या वड्यांची चव खूप छान आहे, मोदक खूप छान लागतील. काळे मनुके घेतलेले आहेत, याचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. थोडीशी खसखस घेतलेली आहे. काजू बदामाचे सुरीने किंवा कैचीने बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तुम्ही हवं तर काजू बदामाची भरडसर पावडरसुद्धा इथे वापरू शकता. खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. मनुके एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि काजू बदामाचे तुकडेसुद्धा आपण इथे करून घेतलेले आहेत आणि अर्ध्या वाटीपेक्षा जास्त झालेले आहेत. खजुरामध्ये थोडेसे खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत आणि भरडसर वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. खोबऱ्यामुळे व्यवस्थित एकसारखं वाटलं जातं आणि मिक्सरसुद्धा खराब होत नाही. गूळसुद्धा बारीक करून घेतलेला आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप वितळले की त्यामध्ये काजू बदामाचे तुकडे घालून घ्यायचे, खसखस घालून घ्यायची आणि मंद गॅसवर खमंग असं परतून घ्यायचं आहे. मी तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये भरडसर पावडरसुद्धा करून घेतली तरी चालेल. हे भाजत आले की यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे सगळं मंद गॅसवरच भाजायचं आहे. आता यामध्ये काळे मनुके घालून घ्यायचे. तुम्ही पिवळे मनुकेसुद्धा यामध्ये वापरू शकता आणि छान परतून घ्यायचं. अशा पद्धतीने केलेले मोदक टाळूला अजिबात चिटकत नाही आणि खाताना मध्ये मध्ये छान कुरकुरीत लागतात. आता यामध्ये खजूर घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित चांगलं परतलं की आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी घेतलेल्या साहित्यात तुम्ही अजून खजूर वाढवू शकता हवं तर. हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यात गाठी झालेल्या असल्या तर त्या फोडून घ्यायच्या, गूळ घालून घ्यायचा आणि गूळ थोडासाच घालायचा कारण खजूरसुद्धा गोडच असते. साधारण 2 चमचे गूळ झाला आहे बारीक करून. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. खजूर आणि गूळ घातल्यानंतर गॅस चालू ठेवायचा नाही जास्त वेळ, नाहीतर मिश्रण कडक होईल. मिश्रण आता ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. गरम असतानाच एकजीव करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित दाबून ठेवायचं, म्हणजे गरम गरम असतानाच आपल्याला याचे मोदक बनवायचे आहेत आणि ते व्यवस्थित होतील. साच्याला तूप लावून घ्यायचं आणि मिश्रण शेवटच्या टोकापर्यंत दाबून भरायचं आहे. अगदी शेवटच्या टोकापर्यंत मिश्रण गेलं पाहिजे आणि व्यवस्थित दाबून भरायचं, म्हणजे मोदक छान होतात, त्याचा आकार छान येतो. तुम्ही बघू शकता किती छान असा मोदक आपला दिसत आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. असेच मोदक आपण बाकीचे बनवून घेणार आहोत. मात्र मी आता या दुसऱ्या साच्याने मोदक बनवणार आहे. एकाच वेळी झटपट एकसारख्या आकाराचे 4 मोदक तयार होतात. यामध्ये सुद्धा टोकापर्यंत मिश्रण व्यवस्थित दाबून भरायचं. लहान मुलांना चॉकलेटऐवजी असे मोदक करून दिले तर ते खूप आवडीने खातील. अगदी मोठ्या माणसांनासुद्धा हे मोदक खूप आवडतील. याचे लाडूसुद्धा बनवले जातात, फक्त त्यामध्ये डिंक तळून घालायचा. आपले ड्रायफ्रूट्स मोदक तयार झालेले आहेत आणि अतिशय सुंदर असे ते दिसत आहेत आणि खूप पौष्टिकसुद्धा असतात. तुम्हीसुद्धा या गणेश चतुर्थीला असे ड्रायफ्रूट्स मोदक नक्की बनवून बघा आणि तुमचे मोदक कसे झाले आहेत हे कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.